नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार सात लाख सत्तर हजाराचा अग्रणी पीक विमा. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. कोणते जिल्हे आहेत, किती शेतकरी पात्र आहेत आणि किती शेतकऱ्यांना पात्र अपात्र ठरवण्यात आलेलं आहे, पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा देण्याचा मोठा निर्णय आज मंत्रिमंडळ मन बैठकीत घेण्यात आला आहे. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. त्यामध्ये फक्त बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच अग्रणी पीक विमा रक्कम मिळणार आहे. भारतीय पीक विमा कंपनीकडून यासाठी एकूण दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली होती. त्यासाठी राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी पाठपुरवठा केला होता. बीड जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या व मध्य खरीप हंगामाच्या पावसामुळे दीर्घकाळ खंड दिल्याने शेतकऱ्यांचे विशेष करून सोयाबीन उत्पादकाचे नुकसान झाले. त्यामुळे त्यांचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनात पीक विमा कंपनीला पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा देण्याचा अधिसूचना काढण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना सूचना दिल्या. आज अखेरीस भारतीय पीक विमा कंपनीने आक्षेप घेतले आणि असून जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट अग्रणी पंचवीस टक्के पीक विमा वितरित करण्यात येणार आहे व यासाठी कंपनीने दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये नुकसान भरपाई रक्कमही पूर्वी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रणी पीक विमा नाही मिळाला. आपणही या दिवाळी साजरी करणार नाही अशी भूमिका धनंजय मुंडे यांनी याधीही जाहीर केले होते. पण अखेरही अजूनही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पीक विमा हा जमा करण्यात आलेला नाही आणि अखेर या दिलेला शब्द पूर्ण नाही झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप वातावरण हे गंभीर आहे आणि त्या त्या व्यतिरिक्त लोकसभा निवडणुकीपूर्वी आता शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती रक्कम ही वितरित करण्यात येणार अशी घोषणा करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा.